सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येत्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपातून विद्यमान खासदार शरद बनसोडेंना डावलून नवा चेहरा देण्यासाठी जिल्ह्यातील संपूर्ण पदाधिकारी एकटवले असून मुख्यमंत्र्यांसमोर सर्वांनी आपली भूमिका मांडल्याने खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट होणार का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी कुणाला द्यावयाची या संदर्भात मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत नुकतीच बैठक घेतली. या बैठकीत बहुतांश पदाधिकाऱ्यांनी विद्यमान खासदार शरद बनसोडे यांच्या कार्यशैलीबद्दल नाराजीचा सूर आवळल्याने व जनतेमध्ये देखील बनसोडे यांच्याबद्दल प्रचंड नाराजी असल्याने त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा मोदी लाटेत पराभव करून जायंट किलर ठरलेले शरद बनसोडे यांच्याऐवजी सोलापूर लोकसभेसाठी भाजपाकडून उमेदवारी कुणाला मिळणार याची चर्चा सर्वत्र केली जात आहे.
लग्न असो वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच चोवीस तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच सहासष्ट प्रशस्त रूम्स व ए सी रूम्सही उपलब्ध. भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.